नमस्कार मित्रांनो, vaibhav kokanatil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत गावाकडे. खूप छान वातावरण आहे. मित्रांनो, आपण घेतलेला आहे पॉवर टिलर. गावाकडे आता कोणाकडे बैल नाही आहेत, त्यामुळं आपण हे अवजार आता घेतलेलं आहे, कारण का थोडीफार का होईना आपण शेती करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, आपण पॉवर टिलर घेतलेला आहे, त्याचं आपण आता पूजन करतोय. त्याच्यानंतर उद्या सकाळी आपण शेतावरती नेणार आहोत आणि आपण शेतीची कामं चालू करणार आहोत. मित्रांनो,
नट नट नाही काढायचे. हा, ते लगेच घेतात पिन काढल्यावर. असं काय तरी आहे. हा, राहू दे, आहे उदबत्ती आहे. उदबत्ती आहे, ठीक आहे.
फुला घालायचं कशाला घालायचं? हा, फुला घाला.
फुलं घातलेली.
त्यासाठी.
राहू दे. हा, ये.
जमिनीवर ठेव. हा, हा, नारळ.
बाबा चालू
इज्जत राहू दे आणि व्यवस्थित चालू दे काम, व्यवस्थित सिद्धी ने. आणि मग
त्याची इच्छा आहे ते पूर्ण हो.
म्हटलं बैल आणली नाही, खाली झाला आधी आलो.
किती करायचे?
पाच तुकडं ठेव, पाच ठेव होती. ठेव, पाच ठेव, सात ठेव, सात ठेव. चार बार ठेव, सा- सात तुकडे.
हा, चला तर तुम्ही घ्या आता लावायला तुम्ही ते.
भाऊ आहे बघा. आता आम्ही काय करतोय, न्याहारी करतोय बघा. खूप भारी वाटतंय, कितीतरी वर्षांनी आम्ही न्याहारी अशी शेतात करतोय, खूपच भारी. आज आपण आहोत गावाकडे, खूप छान वातावरण आहे आणि आपण आलो आहोत गुराकडे. गुराकडे म्हणजे खूप लहानपणापासून आम्ही ही कामं केलेली आहेत, पण नंतर हळूहळू आपण शहराकडे गेल्यामुळं खूप वर्षांनी कितीतरी मी दोन हजार सात नंतर गुराकडं आलो आहे फर्स्ट टाईम. भारी वाटते. ही गुरं आहेत आमचे सुहास काकांचे. हे बघा गाई आहेत, खूप छान वाटते गुराकडे येऊन. पहिल्यांदी किती वर्षांनी नाही म्हणलं तरी गुराखी झाले, भारी वाटतंय. एवढी गुरं आहेत पहा. आता पाऊस काही दिवसापूर्वी पडून गेलाय, त्यामुळे जरा हिरवळ झाले. चारा नसल्यामुळे गोरं जरा रन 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 फिरतायत. आता काही दिवसांनी थोडंफार झाले आता पावसामुळे, पण गुरं लय पळतात. चारा असेल तर गुरं व्यवस्थित चरतात मित्रांनो. पहा आपल्याबरोबर एक सवंगडे, तो पण भारी आहे. आणि त्या साईडला नांगरणी चालू आहे, भाताची फोड चालू आहे, खूप भारी. मित्रांनो हळूहळू गावाकडची गुरं लोकांनी आता विकलेत. आमच्या गावामध्ये सगळ्यांनीच गुरं विकलेत. म्हणजे शेजारी सुहास काकांच्या गावी ती गुरं आहेत अजून बऱ्यापैकी त्यांनी राखलेत आणि भारी वाटते मित्रांनो. ह्या निसर्गाच्या सानिध्यात वावरायचं म्हटलं तर खूपच भारी वाटते मित्रांनो. गुरं विकल्यामुळं आणि आता बैल नाही आहेत कोणाची, त्यामुळं आपण एक एक अवजार आणलेलं आहे, ते आता हे वापरतायत आणि आपण वापरतोय, तिथं आपण शेती करतोय. आपला भाऊ आहे, त्याने पॉवर टिलर आता धरलेला आहे. आवाज तर तुम्हाला येत असेल, खूप भारी. आपल्याला लहानपणापासून आपण शेतीमध्ये जे आयुष्य हे आपल्या शेतीमध्ये गेलं. फक्त गावाकडे एकच भात शेती करायची आणि ह्या टाय भात शेती करायची. आणि आपण हा एक नवीन प्रयोग करतोय. गेल्या वर्षी आपला तो प्रयोग सक्सेसफुल झाला, त्यामुळं आपण ह्या वर्षी जरा जास्त करतोय, कारण का गेल्या वर्षी आपण एकच वावर केलं होतं. आता जरा बऱ्यापैकी नाही म्हणलं अर्धा एकर किंवा एक एकरपर्यंत असेल तेव्हा तो एरिया, तो आपण ह्या वर्षी सगुण रिजनरेटिव्ह टेक्निकने परत एकदा आपण मोठा करणार आहे क्षेत्र आणि बघणार आहोत आपण ते सक्सेसफुल होणार, कारण का आपण गेल्या वर्षी जे केलेलं ते सक्सेसफुल झालेलं आहे.